आज शिंदे साहेबांची आपल्याकडे भेट भेटली आहे. आज शिंदे साहेब आम्हाला अर्जंटमध्ये इथे बोलवलेले आहेत आणि आज आम्ही इथे कॅडबरी नाका हायवेच्या इथे आज आमची भेट होणार आहे शिंदे साहेबांची. आणि ते अर्जंट कॅबिनेट मंत्रीमध्ये जाण्याबद्दल आधी आपले नियोजनच्या बद्दल, आपले जे उ- उद्या बारा तारखेचा आज आपला आंदोलन आहे त्याच्याबद्दल काय आपण चर्चा करणार आहात ते शिंदे साहेब इथे समोर परस्पर येऊन आपल्याशी चर्चा करतील. आणि हे बघा, आपल्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणे ट्रॅफिक सुद्धा थांबवलेली आहे आणि शिंदे साहेब आलेले आहेत, समोर त्यांची गाडी आलेली आहे आणि आपल्याला भेटायला गाडी आलेली आहे शिंदे साहेबांची मोठ्या संख्येने. आणि आपली भेट एवढी महत्वाची झाली की आपल्यासाठी पूर्ण ट्रॅफिक सुद्धा थांबवलेली आहेत. शिंदे साहेब आलेले आहेत, शिंदे साहेब आलेले आहेत, भेटून आलेले आहेत.
काय करू नको, काय करू नको.
हे अ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थीचा आता कार्यकाल संपला, तर आता यांना काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे नियमित, कारण मजुरांना रोजगार आहे, मजुरांना रोजगाराची हमी आहे.
हो. आता यांची मुदत कधी संपली आहे?
ऐंशी टक्के लोकांची संपली, आता
मध्ये आपण वाढवली ना, मध्ये वाढवली होती आपण.
हा, पाच महिन्याची वाढवली एक्सटेन्शन, पण ते तुमच्यावर आमचा सगळ्यांचा भरोसा आहे की आता एकनाथ मामाच आमच्या या भाच्याला आणि भाचीला न्याय मिळणार.
हे किती लोक आहेत? किती सगळे लोक आहेत?
हे एक लाख पंच्याहत्तर हजार. त्याच्यासाठी आम्ही दिवाळीला मामाच्या घरी यायचं, एक टॅग लाईन खाली चला मामाच्या गावाला, कायमस्वरूपी हक्काचा रोजगार मिळवायला.
मंत्रालयात यायला पाहिजे.
नाही, पण मामाच्या गावी मामाच आमचा न्याय देऊ शकतात.
सर, ठाणे जिल्ह्यात दीड हजार.
साहेब, आम्हाला तुमच्याकडनंच अपेक्षा आहे, तुम्ही आमचा काहीतरी विचार करू शकता.
मामाच न्याय देऊ शकतात आम्हाला.
ओके.
नाही, ठीक, आमचा पूर्ण महाराष्ट्रातल्या युवकांचा विश्वास आहे शिंदे साहेब आम्हाला न्याय देऊ शकतात.
साहेब, तुमच्याकडनंच आम्हाला अपेक्षा आहे, तुम्हीच काहीतरी आमचा करू शकता साहेब.
उद्या आता मामा उद्या आता भरपूर लोक आपल्याला भेटायला येणार.
साहेब, तुम्हीच आम्हाला तुमच्याकडनंच अपेक्षा आहे साहेब.
नाही, उद्या मी नाही आहे इकडे, कारण मी ते जज आहेत ना तिकडे आपल्या मंडणगडला कोर्टाचं उद्घाटन आहे ना, गवई साहेब येणार आहे तिकडे.
हो,
ते मी आता मुख्यमंत्री आणि यांच्याशी बोलून घेतो, काय मार्ग काढायचा बघू.
हा, पण आम्हाला रोजगार मिळाला पाहिजे.
धन्यवाद साहेब.
अरे बाबा, मी त्याच्या तुमच्या मतातच आहे.
साहेब, आम्हाला तुमच्यावरच विश्वास आहे.
साहेब, तुम्हीच आमचा काहीतरी करू शकता, आम्हाला तुमच्याकडनंच अपेक्षा आहे.
यस.
काय ना काय आपल्याला कशामध्ये काय ऍडजस्ट करायचं.
काजल कुठे आहे?
हो मॅडम.
तर आम्ही ठाणे जिल्ह्यातले ते दीड हजार प्रशिक्षणार्थी आहे ठाणे जिल्ह्यामध्ये.
काजल गुट्टे आपल्या घाटकोपरच्या आहे. हा कौशिक आपला इथला ठाण्यातलाच आहे. हे सगळे आता दहावीस जे प्रशिक्षणार्थी
तुम्ही किती शिक शिक्षण तुमचं झालेलं आहे?
माझं ग्रॅज्युएशन झालंय,
हा,
ग्रॅज्युएशन
ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन मास्टर्स चालू आहे.
सर, आमच्या भविष्याच्या बद्दल आहे, तुमची योजना काढली त्याच्याबद्दल आम्ही सहमत आहेत आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही योजना काढली त्या योजनेचा आम्ही लाभ घेतला आहे. पण आता पुढे पण आमचा काहीतरी साहेब विचार करा.
आणि जगामधलं जगामधलं पहिलं उदाहरण असेल की डेलिगेशन तुम्ही कॅनवा थांबवून आमचा रस्त्यामध्ये स्वीकार करताय एवढ्या घाईमध्ये सुद्धा,
आम्हाला तर फक्त तुम
अरे, मी तुमचाच माणूस आहे ना.
म्हणजे हे जगातलं पहिलं.
नाही साहेब, आम्हाला तुमच्याकडनंच खूप अपेक्षा आहे. तुम्हीच आमचा काहीतरी करू शकता विचार.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री बोलतो आणि याच्यातून काय मार्ग कसा काढता येईल तो बघ.
तेवढा आम्हाला रोजगार द्या.
धन्यवाद साहेब, तेवढं साहेब आमच्यासाठी करा.
ठीक आहे, thank you.